नांद्रेगाव काँग्रेस विचारधारा मानणारा गाव आहे. वसंतदादा पाटील, गुलाबराव पाटील, पतंगराव कदम, शिवाजीराव देशमुख यांनी काँग्रेसला ताकद दिली. पृथ्वीराज बाबांनी दहा वर्षे काँग्रेसचा झेंडा हाती घेऊन एकनिष्ठपणे सांगलीकरांच्या सुखदुःखात सहभागी होऊन कामं केली आहेत. त्यांनी अनेक प्रश्न सोडवले आहेत. मी मंत्री असताना ते सांगलीची कामं घेऊन यायचे. गुलाबरावांचा वैचारिक कार्यवारसा ते नेटानं चालवून शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करतायत. सांगलीच्या आमदारांनी दहा वर्षात विधानसभेत तोंड उघडलेलं नाही. महापालिकेत जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला नाही. पूरग्रस्तांना मदत मागितली नाही. पृथ्वीराज पाटील यांनी महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासनासमोर जनतेचे प्रश्न मांडून न्याय मिळवून देण्यासाठी धडपडतात. सांगलीत काँग्रेस महाविकास आघाडीचं उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनाच विजय केलं पाहिजे. सांगली जिल्ह्यात काँग्रेस मजबूत करायचे आहे. जयंत पाटील आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील, यासाठी मी आणि जयंतराव पाटील एकत्र काम करत आहोत. पृथ्वीराज बाबा हे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याचं विश्वजित कदम यांनी सांगितलं आहे.